आणि यानंतर एक अतिशय दुःखद बातमी हाती येते. दिल्लीमध्ये काँग्रेसच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचं निधन झालेलं आहे. काँग्रेसचा एक मोठ्या नेत्या म्हणून शीला दीक्षित यांना ओळखलं जायचं. त्यांनी दिल्लीचं मुख्यमंत्रीपद देखील भूषवलेलं आहे. प्रशांत लीला रामदास आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत.
एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माजी मुख्यमंत्री सध्या वर्तमान काँग्रेसच्या दिल्लीच्या अध्यक्ष आहेत शीला दीक्षित, त्यांचं निधन झालेलं आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीनं शीला दीक्षित ज्या आहे त्या राजकारणातल्या 7 दशकांमध्ये त्याचा अनुभव होता. त्या 2 वेळा त्या काँग्रेसच्या नेत्या होत्या, मुख्यमंत्री राहिलेल्या होत्या आणि त्यांनी लोकसभेची तिकीट देखील निवडली होती.
हो,
लोकसभेचे त्यांनी होत्या त्या, त्यानंतर राज्यपाल देखील त्या राहिलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमी अत्यंत ही दुर्दैवी घटना आहे असं म्हणावं लागेल.
निश्चित. प्रशांत, त्यासोबतच काँग्रेसच्या वर्तुळात त्याच्यामुळे साहजिकच खळबळ उडालेली असेल, कारण का एक मोठं नेतृत्व, एक मोठा नेता काँग्रेसने या काळात गमावलेला आहे.
नेता त्यांचा गमावलेला आहे. एक संपूर्ण दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण congress बांधण्याचं काम केलं, दिल्लीच्या विकासामध्ये त्यांची प्रमुख भूमिका राहिलेली आहे शीला दीक्षित यांची.
हो.
आणि ज्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण दिल्लीमध्ये विविध अंगी विकास झालेला आहे त्यासाठी नेहमी शीला दीक्षितचं नाव घेतलं जातं. आणि आता ते थेट त्यांचा मृत्यू झाल्यामुळे असं म्हणावं लागेल की काँग्रेसने एक मोठा नेता गमावलेला आहे. खास करून दिल्ली आणि आजूबाजूचे क्षेत्र त्यांना त्या राजस्थानच्या बोलायला तर राजस्थानचे त्यांनी अतिशय निकटचे संबंध होते, त्या राजस्थानसोबतही त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते. अशा वेळी राजस्थानमध्ये एक मोठा धक्का मानावा लागेल.
हो, निश्चित. प्रशांत, यापुढे शीला दीक्षित यांचं पार्थिव कुठे अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे आणि याबद्दलचे काय अधिक तपशील मिळतात?
ज्या पद्धतीनं माहिती पुढे येत आहे की शीला दीक्षित यांचे जे पार्थिव आहे हे congress मुख्यालयात ठेवण्यात येणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर दिल्लीचं जे काँग्रेसचं मुख्यालय आहे त्याला राजीव गांधी भवन संबोधलं जातं, जे खास करून दीनदयाल उपाध्याय मार्गावरती आहे ते त्यांचं पार्थिव ठेवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सोबतच त्यांचं जे निवासस्थान आहे सफदरजंगमध्ये तिथे देखील तयारी सुरू झाली. आणि ज्या पद्धतीने एवढा मोठा नेता गमावलेला असल्यामुळे आणि काँग्रेससाठी एक मोठा धक्काच मानला जातोय. पण खास करून त्यांचे पुत्र जे आहेत, जे माजी खासदार देखील आहेत दिल्लीमधून, ते दोनदा त्यांनी खासदारकी लढत, ते देखील आता या संदर्भात औपचारिक वक्तव्य देतील, त्यावेळेस समजेल की यांचं पार्थिव कुठे ठेवण्यात येईल.
हो, निश्चित. सोबतच प्रशांत, काँग्रेसच्या मुख्यालयापर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचल्या असतील साहजिक. शीला दीक्षित यांचं जे राजकीय वर्तुळातलं महत्त्व होतं, आतापर्यंत खरं तर दिल्लीचं 15 वर्ष मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं होतं, त्यांनी केलेली कामं असतील त्या सगळ्यांवरतीच, त्या सगळ्यांचाच उजाळा होणं या घडीला साहजिक आहे.
बरोबर आहे, त्या सगळ्या घडामोडींचा उजाळा होणे हे अत्यंत महत्वाचं आहे आणि सोबतच ज्या पद्धतीने congress पक्षही त्यांनी ज्या बांधला, ज्या पद्धतीनं आपल्याला माहित असेल की शीला दीक्षित यांनी छोट्या छोट्या मतदारसंघ जवळपास जसे महत्वाचे म्हणजे 7 प्रमुख जिल्हे हे दिल्लीमधले आहेत.
हो.
या 7ही प्रमुख जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी congress बदला अनेक कार्यकर्त्यांना congress जुळवून घेतलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये सध्या वातावरण झालं होतं, कारण की गेल्या वेळेस देखील congress सत्ता केंद्रात येऊ शकली नाही, त्यानंतर सोबतच आता यावेळी देखील येऊ शकली नाही. त्यावेळी कुठेतरी त्या खचलेल्या वाटत होत्या, पण त्यांनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांमध्ये बळ निर्माण केलं होतं, पुन्हा आपण लढाई लढू असं त्यांनी म्हटलं होतं.
हम्म हम्म
आणि ज्या पद्धतीने शीला दीक्षित ह्या गांधी कुटुंबियाशी सोबत अत्यंत नजीकच्या होत्या, त्यांचा महत्वाचं म्हणजे आपल्याला बघितलं राहुल गांधी असो, प्रियंका गांधी असो, यांच्या अत्यंत जवळच्या नेत्या मानल्या जायच्या, वयोवृद्ध नेत्या जरी असल्या तर प्रमुख त्याने जर बघितलं त्यांनी तर त्या गांधी कुटुंबियाशी अत्यंत जवळच्या नेत्या त्यांच्याकडे बघितलं जायचं आणि त्यांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण काँग्रेससाठी काम केलं, एक अत्यंत महत्वाचं नेतृत्व म्हणून त्यांना उल्लेख केला जातो.
हो.
आणि सोबतच ज्या पद्धतीने बघितलं जातंय की एक तर ज्या पद्धतीने त्यांनी शीला दीक्षित यांनी आपल्या कामकाजामध्ये ज्या पद्धतीने राज्यपाल होता, त्या राज्यपाल होता देखील त्यांनी अनेक प्रकारचे काम त्या राज्यासाठी केलेले आहेत. आणि त्यानंतर जेव्हा त्यांना राज्यपाल पदावरून हटवण्यात आलं त्यावेळेस जेव्हा त्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं होतं, पण त्यांनी त्या संदर्भात कुठलीही दिलगिरी व्यक्त केली नाही आणि त्यांनी स्पष्ट म्हटलंय की माझा कार्यकाळ संपला, आता मी काँग्रेससाठी माझं वय काम करणार. आणि ज्याबद्दल त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की मी लवकरच सेवानिवृत्त होईल, पण त्याबद्दल त्यांनी संपूर्ण पुन्हा एकदा त्यांची शीला दीक्षितची दिल्ली काँग्रेससाठी आवश्यकता आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा त्या राजकीय सार्वजनिक जीवनात उतरले आणि त्यांनी ज्या पद्धतीनं गेल्या वेळेच्या 2014च्या loksabha निवडणुकांमध्ये दिल्लीतील विविध भागांमध्ये त्यांनी दौरे केले, अनेक भागांमध्ये त्यांनी ज्या यात्रा केल्या त्या यात्रांमध्ये त्यांचाही प्रमुख भूमिका होती.
हम्म हम्म
राहुल गांधींनी देखील जे रोड शो केले त्या रोड शो मध्ये देखील शीला दीक्षित यांनी आपली भूमिका बजावली आणि एक मोठं मोठं नेतृत्व म्हणावं लागेल. एक 15 वर्ष अनुभव असलेला नेता जो मुख्यमंत्री होता, खास करून दिल्ली सारख्या राजधानीसारख्या शहराच्या, आणि त्यानंतर जर बघितलं आपण ज्या पद्धतीने त्यांनी आपलं खासदारकी आणि त्यानंतर सोबतच बघितलं राज्यपाल पद आणि त्यापूर्वी देखील शीला दीक्षित यांच्या नावाने प्रत्येक कार्यकर्ता हा दिल्लीचा कार्यकर्ता त्यांचे संपर्कात असण्याचा प्रयत्न असायचा आणि प्रत्येक कार्यकर्त्याला त्या आपल्याशी जवळीक आणून येण्याचा प्रयत्न. त्याचमुळे दिल्लीमध्ये जेव्हा वाद निर्माण झाला नेतृत्वपदाचा, त्यावेळेस शीला दीक्षित यांनी स्वतः पुढाकार घेऊन पूर्ण वाद निर्मवला.
हम्म हम्म
आणि ज्या पद्धतीने ही सगळी चर्चा जर होत होती त्या चर्चेमध्ये प्रामुख्याने भूमिका बजावली आणि दिल्लीतील वाद देखील संपुष्टात आणले हे म्हणावं लागेल.
हम्म हम्म निश्चित त्यांची कारकीर्द खरंच त्यांनी गाजवलेली आहे. दिल्लीच्या त्या दुसऱ्या महिला मुख्यमंत्री राहिलेल्या होत्या, सोबतच गांधी घराण्याच्या जवळच्या म्हणून त्या ओळखल्या जायच्या. मात्र 2013मध्ये त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थानं घरघर लागली, जेव्हा आम आदमी पार्टीनं दिल्ली काबीज केली. त्यानंतर 2017मध्ये देखील प्रशांत उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसच्या मुख्यमंत्री म्हणून कुठेतरी चेहरा देण्याचा शीला दीक्षित यांचा प्रयत्न झाला होता. मात्र तिथे देखील पराभव झाल्यानंतर त्यांनी कुठेतरी राजकारणापासून नंतर विरक्तीलाच त्यांच्या सुरुवात झालेली होती खरं तर. आणि त्यानंतर गेल्या काही दिवसांपासून त्या बऱ्याच आजारी होत्या अशी देखील माहिती मिळते. त्याबद्दल काय सांगशील?
नाही, खास करून जर बघितलं आपण ज्या पद्धतीने जसं आपण उल्लेख केला की आम आदमी पक्षाचं सरकार जेव्हा आलं त्यापूर्वी त्यांच्याच नेतृत्वामध्ये, शीला दीक्षित यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण निवडणूक लढल्या गेली होती. त्यानंतर उत्तर प्रदेशात आपण उल्लेख केला की जेव्हा योगी आदित्यनाथ यांचं सरकार आलं त्यावेळेस देखील शीला दीक्षित यांच्या नेतृत्वात तिथे कुठे प्रयत्न होत होता.
हो,
पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीने दिल्लीतील काँग्रेसला एक प्रकारे एकवटण्याचं काम शीला दीक्षित यांनी केलं आणि आपल्याला माहित असेल की शीला दीक्षितचा मुख्यमंत्री म्हणून जो पराभव झाला त्यावेळेस.
निश्चित निश्चित. प्रशांत मी तुला थोडंसं थांबवते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रत्नाकर महाजन आता आपल्यासोबत आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते. महाजन सर, काँग्रेसला एक मोठा झटका मिळालेला आहे असं म्हणायला हवं. काँग्रेससाठी खरंच वाईट दिवस आहे. शीला दीक्षित सारखी एक मोठी नेता आज आपल्यात नाहीये.
दिल्लीच्या जडणघडणीमध्ये महत्वाचा वाटा असलेल्या शीला दीक्षित यांचं निधन ही दुःखद वार्ता तर आहेच, पण त्याशिवाय त्यांच्यानंतर दिल्लीमध्ये काँग्रेसमध्ये सर्वमान्य नेतृत्व उभं करणं हेही दिल्लीतल्या congress जनांच्या समोरचं एक आव्हान असेल. शीला दीक्षितांच्या 10 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक महत्वाची कामं केली.
खरं.
उदाहरणार्थ दिल्लीतलं प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने वाहनांसंबंधी जे नियम केले आणि वाहनांच्या इंधन बदलीमुळं जो प्रदूषणाचा भाव होता तो कमी झाला. अशी अनेक कामं आहेत जी त्यांनी केली. रस्ते, दळणवळणाची साधनं या बाबतीत सुद्धा त्यांनी खूप मोठं काम त्या 10 वर्षाच्या काळात केलं.
खरं.
आता आज ते कुणाला आठवो न आठवो, पण त्या काळाच्या संदर्भात ते काम काळाच्या पुढे जाणारं होतं. त्यामुळं एक दूरदृष्टी असलेले नेतृत्व आणि काँग्रेसच्या स्वातंत्र्य चळवळीची परंपरा असलेलं घराणं याचं एक कॉम्बिनेशन शीला दीक्षित यांच्यामध्ये होतं. ते आज काळाच्या ओघात गळून पडलं.
हो.
ही अतिशय दुःखद घटना आहे. त्यांच्या स्मृतीला माझं अभिवादन.
निश्चित. महाजन सर, धन्यवाद, तुम्ही आपल्या भावना News18 लोकमतकडे व्यक्त केल्या त्याबद्दल.